नाही नाही, कुठं दोन दोन गोष्टी एकत्र करताय तुम्ही, दोन गोष्टी एकत्र करताय. 15-20 दिवसापूर्वीची ती घटना आहे. बावनकुळे साहेबांच्या निवासस्थानी मला त्यांनी जेवायला बोलवलं होतं, मी तिथे गेलतो. नंतर धनंजय मुंडे साहेब पाठीमागून आले आणि बावनकुळे साहेब एवढंच म्हणाले की तुमच्यात मनभेद आहेत का मतभेद आहेत? तर आम्ही म्हणलं संतोष देशमुखच्या प्रकरणाच्या बाबतीत बैठक आहे का? ते म्हणले काही मिटेल का? मी म्हणलं मिटणार नाही, संपला विषय.
अण्णा, तुम्ही तुमच्या ठिकाणी खंबीर आहात, पण अशी भेट घालून घेऊन भाजप कुठेतरी धनंजय मुंडेंना फेवर करते का?
नाही नाही नाही, असं नाही. एक मिनिट ऐका, योगायोगाने ते कदाचित आले असावे त्यांच्याकडं महसूल मंत्रीपद आहे, काही कामानिमित्त आले असतील, पण समोर बोलल्याच्या नंतर, बसा म्हणल्याच्या नंतर चहा प्यायला, अगोदर जेवायला बोलावलेलं होतं, त्याच्यामुळं मी नंतर जेवलो. धनंजय मुंडे साहेब निघून गेले, मी पण निघून गेलो.
कल्पना नव्हती ती तिथं असते.
म्हणजे बिलकुल कल्पना नव्हती मला, बिलकुल कल्पना नव्हती. आणि काल जे मी गेलोय त्यांच्या निवासस्थानी गेलोय परवा, आणि परवा भेटल्याच्या नंतर काल मी हे दोन कामं केले, याच्यावरून तुम्ही ओळखून घ्या. एक 73 कोटीचं त्यांच्या मतदारसंघामध्ये जे बोगस बिलं उचलण्यात आलेली आहेत त्याचं पत्र दिलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.